नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता पाचवी पाठ क्रमांक चौदा माझा भारत या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ या कवितेत भारताच्या कोणकोणत्या विशेष गोष्टींबद्दल सांगितले आहे? तर त्याचं उत्तर आहे, या कवितेत भारताच्या ऊन चांदणे, झुळझुळ वारा, निर्मळ पाणी, ढगाहून उंच पर्वत या विशेष गोष्टींबद्दल सांगितले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आ, अंधारातील दीपक असे कोणाला म्हटले आहे? तर उत्तर आहे, अंधारातील दीपक भारत देशाला म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, जोड्या जुळवा. तर आपल्याला इथे अ गट आणि ब गट यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. अ गटात दिलेले आहे झुळझुळ, उत्तर आहे वारा. आ आहे पावन, उत्तर आहे जळाची धारा. ई आहे ढगाहून उंच, उत्तर आहे पर्वत. ई आहे सुख शांतीची, तर त्याचं उत्तर आहे वाट. आणि उ आहे आपुलकीची, तर त्याचं उत्तर आहे अमोल दौलत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, वाचा हे शब्द असेच लिहा. तर आपल्याला हे शब्द वाचायचे आहेत आणि आहे तसं आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे. झुळझुळ, तत्पर, याच्यापायी आणि जीवित. प्रश्न चार आहे, खालील शब्दांसाठी कवितेत आलेले शब्द शोधा व लिहा. तर आपल्याला खाली जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दांसाठी कवितेत आलेले शब्द शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत. त्यातला पहिला शब्द आहे पाणी, तर त्याचं उत्तर आहे जळ. दुसरा आहे दिवा, तर त्याचं उत्तर आहे दीपक. तिसरा आहे सोबत, उत्तर आहे संगती. चौथा आहे आपलेपणा, उत्तर आहे आपुलकी. आणि पाचवा आहे संपत्ती, तर त्याचं उत्तर आहे दौलत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, शब्द कोडे सोडवा. एक, आपण तहान लागल्यावर पितो. दोन, हिरव्या रंगाचे हे झाडाला असते. तीन, चार नंतर येणारा अंक. आणि चार, भिंतीवर राहणारा पाणी. आपण तहान लागल्यावर पितो ते काय? पाणी. हिरव्या रंगाचे हे झाडाला असते ते काय? पान. चार नंतर येणारा अंक पाच आणि भिंतीवर राहणारा पाणी पाल.
पुढचा प्रश्न आहे, पक्षी या शब्दाला समान अर्थाचा शब्द. तर आपल्याला पक्षी या शब्दाला समान अर्थाचा असणारा शब्द लिहायचा आहे. उत्तर आहे पाखरू. हा ढगातून पडतो. पा पाऊस. चौथीनंतर येणारी इयत्ता पाचवी. आणि हिरव्या रंगाची एक पालेभाजी पालक. पुढचा प्रश्न आहे, चौकटीत काही पक्ष्यांची व प्राण्यांची नावे लपलेली आहेत, ती शोधा व लिहा. तर आपल्याला चौकटीत काही प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावे लपलेली आहेत, ती नावे शोधायची आहेत आणि लिहायची आहेत. तर उत्तर आहे, प्राणी आहेत हत्ती, ससा, हरिण, वाघ, लांडगा, गाय, सिंह, कुत्रा, गाढव आणि कासव. तर पक्ष्यांची नावे आहेत बदक, पोपट, हंस, कावळा, कबूतर, बगळा, घुबड आणि सुतार. तर कवितेचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.